नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळेची जणू सावली या मालिकेमध्ये आता एक असा भाग दाखवण्यात येणार आहे जो पाहून प्रेक्षकांनी ही मालिका त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी केली आहे. नुकतंच या मालिकेच्या आगामी भागाचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो सावलीने भैरवीला दिलेले वचन मोडल्यामुळे ती खूपच चिडलेली असते. सावली तिची माफी मागते, पण भैरवी चिडून म्हणते की मला दिलेले वचन तू मोडतेस, त्यामुळे आता तुला शिक्षा होणारच. ती सावलीला सारंगशी कधीच बोलायचं नाही अशी शिक्षा देते. त्यानंतर ती तिला हात पुढे करायला सांगते आणि सावलीच्या हातावर जी ती जळता निखारा ठेवते. मला दिलेले वचन मोडलंस तर त्याचे काय परिणाम होतील त्याची झलक आहे असं भैरवी सावलीला म्हणते. तेव्हा सावलीचा हात जळत असतो आणि तिला भयंकर वेदनाही होत असताना दाखवण्यात आला आहे. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड संतापले आहेत. झी मराठी कथेची पातळी ओलांडत चालले आहात तुम्ही लोक, एवढा क्रूरपणा कोणी कधी सहन करत नसतात. झी मराठी कथेची पातळी ओलांडत चालले आहात तुम्ही लोक, एवढा क्रूरपणा कोणी कधी सहन करत नसतात. शुद्ध मूर्ख, किती फालतूगिरी, विकृतपणाचा कळस. मालिका त्वरित बंद करा. अन्याय सहन करणारा तेवढाच बावळट आणि मूर्ख दिग्दर्शकाचं डोकं फिरलंय हेच दाखवण्यासाठी तुम्ही महासंगम ठेवला होता का, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांचा संताप व्यक्त केला आहे. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे खाली कमेंट करून नक्की सांगा.